मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सगळे बघतोयच आपल्या सगळ्यांचा लाडका मोहित शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला बरेच दिवस झाले कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसला नाही. मित्रांनो, आपण बघितलं असेल मागे एक मैदान झालेलं गराडे या ठिकाणी, त्या मैदानामध्ये घरचा साज पळताना दिसलेला मित्रांनो आपल्याला देव बकासूर आणि महाराज हा घरचा साज पळालेला. आणि मित्रांनो, त्या मैदानामध्ये सुंदर असा गट पास केलेला घरच्या साजाने. सेमी मित्रांनो पुन्हा सेमी कडेने निघाला आणि मित्रांनो सेमीला हार झाली. परंतु मित्रांनो, त्या मैदानानंतर आपला देव बकासूर आपल्याला कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसला नाही. आणि मित्रांनो, कारणही तसेच आहे. मित्रांनो, आपण बरेच मैदानामध्ये बघितलं असेल, सगळे बोलत होते की देव बकासूर हा मित्रांनो स्पीड कमी आलेलं आहे देव बकासूरचं. परंतु मित्रांनो, त्या मागचं कारण कोणालाच माहीत नव्हतं. मित्रांनो, आपण बघितलं असेल की देव बकासूर असं सगळे म्हणत होते देव बकासूरचं स्पीड कमी झालं आहे, कमी झालं आहे. परंतु मित्रांनो, देव बकासूर हा आजारी होता मित्रांनो बऱ्याच दिवस. आणि डॉक्टरांनी देखील सांगितलं मित्रांनो की मालकच मित्रांनो बैलाला ओळखू शकतो. आणि मित्रांनो, मोहित शेठ यांनी देखील सांगितलं की देव बकासूर हा मित्रांनो बरेच दिवस झाले नाराज होता थोडा. आणि मित्रांनो, देव बकासूरला मित्रांनो परत मोहित शेठ धुमाळ यांनी डॉक्टरला बोलावलं. आणि मित्रांनो, डॉक्टरांनी बकासूरच्या पोटामध्ये मित्रांनो मॅग्नेट टाकलेलं आणि त्या मॅग्नेटच्या साह्याने बघितलं मित्रांनो, त्या मॅग्नेटच्या साह्याने. आणि मित्रांनो, आपल्याला त्या मॅग्नेटच्या साह्याने त्या देव बकासूरच्या पोटामध्ये मित्रांनो बऱ्याच मेटलच्या मित्रांनो अंश सापडले, दगड सापडला मित्रांनो, एक तार देखील सापडली. आणि मित्रांनो, त्यामुळेच डॉक्टर बोलले त्यामुळेच तो बकासूर असा स्लो पळत होता. कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपण बघितलं असेल देव बकासूर पळत होता तर मित्रांनो डॉक्टर बोलले की त्याच्या पोटामध्ये दुखत असेल ते, त्यामुळे देव बकासूरचं जरा स्पीड कमी झालेलं. आणि मित्रांनो, जेव्हा ते मॅग्नेट पोटामध्ये टाकलं त्यानंतर मित्रांनो ते मॅग्नेट काढण्यात आलं आणि मित्रांनो बकासूरच्या पोटामध्ये एक खडा, मेटलचे काही अंश आणि मित्रांनो एक तारेचा तुकडा हा त्या बकासूरच्या पोटामधून निघाला. त्यामुळेच मित्रांनो बकासूरला एक कमी स्पीड लागलेला आणि मित्रांनो बकासूर हा पर आजारी होता. आणि मित्रांनो, डॉक्टरांनी सांगितलं की आत्ता आपल्या सगळ्यांचा लाडका मोहित शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादश हिंद केसरी बकासूर आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, आता आपला सगळ्यांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर आपल्याला दहा ते बारा दिवस मित्रांनो कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. मित्रांनो, बकासूर हा संपूर्ण दहा ते पंधरा दिवस आरामावरती असणार आहे. कारण मित्रांनो, पोटातून बकासूरच्या तार निघाली होती. बकासूर हा मित्रांनो फिट आहे, परंतु डॉक्टरांनी काळजी घेण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आता आपल्याला दहा ते बारा दिवस कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. आणि मित्रांनो, लवकरच देव बकासूर आपल्याला कमबॅक करताना दिसेल. मित्रांनो, आपण बघितलंच असेल, बकासूरच्या दावणीला असणारे महाराज हा देखील सुंदररित्या असा पळतोय मित्रांनो. त्याचबरोबर मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांची नवीन खरेदी वादळ वादळ देखील मित्रांनो सुंदर असं पळतंय. परंतु मित्रांनो, देव बकासूरची कमी ही प्रत्येक मैदानात आपल्याला भासणार. कारण तुम्ही मित्रांनो, कोणतंही मैदान असू दे, ज्या मैदानामध्ये देव बकासूर नसतो त्या मैदानामध्ये मित्रांनो मज्जाच येत नाही. मित्रांनो, प्रत्येक जे मैदान भरवतात त्यांची इच्छा आहे असते की आपल्या फाटीला देव बकासूरचे पाय लागावेत आणि मित्रांनो देव बकासूर आपल्या फाटीवरती पळावा. परंतु मित्रांनो, देव बकासूर हा आपला दहा ते बारा दिवस आता रेस्टवरती असणार आहे. आणि मित्रांनो, लवकरच आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर आपल्याला दहा ते बारा दिवसानंतर कमबॅक करताना दिसेल. आणि मित्रांनो, बकासूरला लवकरच आपण दहा ते बारा दिवसानंतर एका टॉपच्या मैदानामध्ये आपण पळताना बघू.